विटा पोलिसांची धडक कारवाई. कर्नाटकात घरफोडी करणाऱ्या नेपाळच्या टोळीला तब्बल दीड कोटीच्या मुद्देमालासह विटा पोलिसांनी पकडले. कर्नाटक येथून घरफोडी करून सोने चांदीसह दीड कोटींचा मुद्देमाल घेऊन पळून जाणाऱ्या नेपाळमधील आंतरराष्ट्रीय टोळीला विटा पोलिसांनी अटक केली. ही कारवाई शुक्रवारी सकाळी भिवघाट येथे करण्यात आली. या प्रकरणी नेपाळमधील राजेंद्र शेर बम कटक बडवाल आणि करणसिंह बहादूर धामी, सर्व राहणार धनगेडी, जिल्हा कैलाली या तिघांना पकडून कर्नाटकातील कोप्पा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले. संशयितांनी कर्नाटकमधील शिवमूर्ती शेषप्पा गौडा यांच्या घरातील सोन्या चांदीच्या दागिने आणि रोख रक्कम असा मिळून एक कोटी पन्नास लाख तीन हजार एकशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत कोप्पा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. ही घटना वीस ऑगस्ट रोजी रात्री एकवीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दरम्यान निकसे गावात घडली. शुक्रवारी संशयित हे एका पांढऱ्या रंगाच्या कारमधून विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतून जात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना कार्यालयाकडील पोलीस निरीक्षक धनंजय फडताळे यांना मिळाली. त्यानंतर ही माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक फडतरे यांनी विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीत या पथकाला दिली. त्यानुसार विजापूर ते गुहागर राष्ट्रीय महामार्गावर गस्त घालत असताना भिवघाट ते विजापूर रस्त्यावरून एक पांढरी कार जाताना दिसली. पथकाने कारचा पाठलाग करून कार थांबवली. त्यावेळी कारमध्ये तीन संशयित होते. त्यांची झडती घेतली असता कारच्या डिक्कीत एका पिशवीत सोन्याचे आणि चांदीचे दागिने आढळले. याबाबत त्यांना विचारले असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पण सखोल चौकशी केल्यानंतर त्यांनी कर्नाटकातील निकसे गावात केलेल्या गुन्ह्यातील हा मुद्देमाल असल्याची कबुली दिली. संशयितांच्या ताब्यातील चौऱ्याऐंशी हजार किमतीची चांदीची समई तसेच आरती, मणी आणि इतर चांदीच्या दागिन्यांचे एकूण वजन एक किलो दोनशे एक ग्राम सातशे नव्वद मिली ही चांदी, एक किलो सत्तर हजार रुपये, सोन्याचे वेगवेगळे डिझाईन असलेले एक किलो आठशे दोन ग्राम तीनशे ऐंशी मिली वजनाचे दागिने, शिवाय काळ्या मण्यांमध्ये ओवलेले काही दागिने एक किलो आठशे दोन ग्राम तीनशे ऐंशी मिली वजनाचे दागिने, दहा ग्राम मोत्यांचे दागिने ज्यांची किंमत अंदाजे ऐंशी हजार रुपये असे एकूण एक कोटी चौवेचाळीस लाख एकोणवीस हजार पन्नास रुपये आणि पाच लाख रुपये किमतीची संबंधित कार असं एकूण मिळून एक कोटी पन्नास लाख तीन हजार एकशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक अभिजित कनसे, पोलीस उपनिरीक्षक सचिन माळी, पोलीस हवालदार अमोल पाटील, उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाग, महादेव चव्हाण, अमोल नलवडे, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, सागर कोकरे, गोरक्षक धुमाळ, सागर शिंदे, सांगलीच्या सायबर सेलचे अभिजित पाटील यांनी सहभाग घेतला. विटा पोलिसांनी केलेल्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.